ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर नगरपालिकेत सकल मराठा समाजाचा मोठा राडा पाहायला मिळाला. शहरात उल्हास नदीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीत भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करत अविनाश देशमुख यांनी बांधकाम विभागाच्या दरवाजाला नोटांचं तोरण लावल्याचा प्रयत्न केला. यावेळी सुरक्षा रक्षक आणि अविनाश देशमुख यांच्यात झटापट झाली. त्यानंतर देशमुख यांनी अधिकाऱ्यांच्या दालनातही खोट्या नोटा उधळल्या. त्यामुळे पालिकेत तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर अविनाश देशमुख यांना सुरक्षा रक्षकांनी बाहेर काढलं.
करतो नव्हे, संपूर्ण महाराष्ट्र हा शिवप्रेमीचा आहे. या महाराष्ट्रामध्ये आता काय झालं माहीत आहे का की संधी साधूंचं प्रमाण फार वाढलेलं आहे आणि महाराजांचा पुतळ्यामध्ये मी आता सांगितलं आहे की फार मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेला आहे की जे काही टेंडरची प्रक्रिया काय असते की लोएस्ट टेंडरला तुम्हाला निविदा प्रक्रियेमध्ये तुम्हाला त्यामध्ये सहभागी करून घेता येते, परंतु ज्या गोष्टीचं ज्या टेंडर लोएस्ट प्रक्रिया आहे त्याला डावलून काहीतरी राजकीय लोकांच्या मर्जीतल्या टेंडर व्यक्तीला पुण्यावरून बोलावलं म्हणजे दुसरा आपटेही बदलापूर शहरामध्ये तयार करायचा का? त्या पुतळ्या जो मालवणला घडला तीच प्रक्रिया चालू आहे. काहीतरी राजकीय नेत्यांच्या अगदी जवळचे अनाजी पंत जे आहेत ते या प्रक्रियेमध्ये सहभागी आहेत, त्याचे फुटेज या कॅबिनमध्ये आहेत. सिटी इंजिनियरच्या कॅबिनमध्ये दिवसाला रात्री 8-8, 9-9 वाजेपर्यंत बसतात आणि काय कसं करता येईल, काय 2-5 रुपये आपल्या घशात पडता येईल, ही प्रक्रिया गेल्या 8 दिवस झाली इथेच चालू आहे. आणि मी सांगतो त्यांना असं करू नका, मी परवा दिवशी त्यांना भेटलो, साहेब नका करू, माझ्या कानावर आलेला आहे, कशाला ऐकतात? सिटी इंजिनियर येतो, 3-3 वर्ष लागतो, 5-5, 10-10 कोटी कमावतो, निघून जातो. या शहराच्या बाबतीत त्याला काही घेणंच नसतं.
नक्की आता काय प्रकरण सुरू आहे पुतळ्याच्या बाबतीत?
ते आता जे काही पुतळा उभारतात त्यांना विचारा. मी माझ्या शहराच्या भूमिकेचं लोकांना सांगितलेलं आहे की माझ्या मायबाप लोकांनो की सदर पुतळा जो आहे ना त्याला एकही वर्षाचा एकही पुतळा उभारायचा अनुभव नाही आहे. त्यांना बरं लंडन, अमेरिका, शिकागोला कुठेही हे घेऊ द्या, शिक्षण घेऊ द्या पुतळ्याच्या बाबतीत, पण पुतळा उभारणं काही जोक नसते. महाराजांचा पुतळा येतो, त्याच्या बाबतीत ज्याला अनुभव असेल त्याला हे टेंडर देण्यात यावं.
पुतळा उभारण्यापूर्वी चौथरा उभारण्याचं काम सुरू आहे. पुतळ्याची जी काही रुंदी आहे, माप आहे किंवा त्याचं जे वजन आहे त्यानुसार सगळं काम होणं गरजेचं होतं, पण कुठेतरी कामात चुकीच्या पद्धतीने काम होत आहे असं वाटतं.
हे तुम्हाला माहीत आहे आणि बदलापूर शहराला माहीत आहे. बिल्डिंग पहिल्या बांधल्या जातात की पाया पहिले खोदला जातो, पाया पहिले खोदला जातो नंतर बिल्डिंग बांधल्या जाते. महाराजांचा पुतळा कसा आहे, किती उंचाचा आहे, महाराजांचा जेरेटूप किती आहे, महाराजांचा पुतळा 3 पायावर आहे, 1 पाय वरती आहे की कशा पद्धतीचा आहे, महाराजांचा वेट किती आहे, किती टनाचा आहे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून नंतर चौथरा उभारला जातो. त्याला शासकीय प्रशासकीय निकष आहेत की महाराजांचा पुतळा जो असतो तो मोजकी चढाईच उभारत असतो. झाशी राणी पुतळा हा नेहमी 2 पायावरती उभा, 2 पाय आक्रमक असतो. ह्या सगळ्या गोष्टी लोकांना कळायला पाहिजे. ती कमिटी कुठे आहे यांची हे मलाही माहीत नाही, शहराला माहीत नाही. कमिटी हा घेतात तो घेतात हे घेतात, ही कमिटी असं थोडी कमिटी आहे. बाबासाहेबांचा पुतळा जो आहे बदलापूर शहरामध्ये त्या कमिटीच्या बाबतीत काही लोकांनी खूप चांगले माझे सहकारी आहेत, अख्खा महाराष्ट्र फिरला आणि आता कुठे महाराज बाबासाहेबांचा पुतळा तो दौलत तिथं उभा आहे. तशा प्रक्रियेमध्ये टेंडर कमिटीमध्ये काही लोकं घ्या, काहीतरी चांगली कमिटी बनवा आणि महाराजांचा पुतळा बसवा.
सिटी इंजिनियर सोबत आता काय तुमचं बोलणं झालं आणि काय त्यांच्याकडून तुम्हाला उत्तर मिळालं?
बदलापूर शहरामध्ये येणारा सिटी इंजिनियर हा one of the most corrupted person. आयुष्यभर जे अधिकारी लोक, माझे पोलीस बांधव अधिकारी जे कमवत नाहीत ना, ते इथे येऊन अख्ख्या आयुष्याचं 2-5 कोटी रुपये घेऊन जातात, हे त्यांना माहीत आहे. होय, मी डोळ्यानं बघतो, सांगतो, नका करू असं. मी आज त्यांना नकली नोटा दिल्या आहेत, कामच नकली आहे यांचं.
आता काय त्यांच्याकडून तुम्हाला मिळालं उत्तर?
मी काय उद्या कलेक्टर साहेबांना भेटणार आहे आणि मी खरं खरं सांगणार.
ओके, म्हणजे तुम्हाला यांच्याकडून कुठलाही
नाही, हे काही गेंड्याच्या कातडीचे आहेत हो. याच्या अगोदर मी किती आंदोलन केले आहेत, ते गटाराच्या नाल्यात उतरलो मी, तरी हे पैसे खातात. 2 कोटी 18 लाख बिल देण्यासाठी मला म्हणतात देशमुख 5 लाख रुपये घ्या, 10 लाख रुपये गप्प बसा. हे यांची फिरतती आहे. नाल्यात उतरलो तुम्ही 15 दिवसापूर्वी की हे नाले खाल्लेत लोकांनी. आता 2 तासाला पाऊस झाला, अख्ख्या लोकांच्या पाणी गेलं चाळीगिळीत. कुठे यांना गरिबीची क्यू आहे काय? लोकांच्या सतरांच्या लहान पोराचे पुस्तकं भिजलेत. हे काय, हे फ्री आहेत?
नक्कीच प्रत्येक गोष्टी ते लोक राजकारण करतात. अजूनपर्यंत कचरा घोटाळा होता, ड्रेनेज घोटाळा होता, आम्ही बोललो जाऊ दे, खातायत येत आहेत, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत व जसं मालवणला 60 किलोमीटर वेगाने वारे वाहतात ना, तसे आमच्या बदलापुरात पण 45 किलोमीटर वारे वाहतात. पुतळा तुमचा होईल का? जसा मालवणचा जो शिल्पकार होता, नवीन होता, त्यांनी परकीय शिक्षण घेतलेलं, किती अनुभव होता, काय झालं त्याचं? सेम बदलापूरला होणार आहे असं मी तुम्हाला सांगतो. आणि ह्याच्या बाबतीत, महाराजांच्या बाबतीत आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही. पुन्हा दुसरं आंदोलन करू, हे आम्ही इशारा देतोय, बस.
टेंडर प्रक्रिया ही कायद्यानं ज्या अटी शर्ती, जी काही चौकट घालून दिलेली आहे त्या चौकटीतच टेंडर प्रक्रिया झालेली आहे. आणि जे आता जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांनी ते बेकायदेशीर उपोषणाला बसलेले आहेत, आम्हालाच टेंडर द्या म्हणून ते उपोषणाला बसलेले आहेत. असं उपोषणाला बसून टेंडर मिळत नसते. जे कायदेशीर अटी शर्तीचे पालन करतात, जे कायद्याच्या चौकटीत बसतात अशा लोकांनाच टेंडर दिलं जातं आणि नगरपालिकेनं सर्व प्रक्रिया कायद्याच्या चौकटीत बसूनच केलेली आहे.
सकल मराठा समाजाने सुद्धा आता आंदोलन केलं पालिकेत, नोटांचं तोरण बांधण्याचा प्रयत्न केला बांधकाम विभागाला, भ्रष्टाचार होतो असा आरोप आहे त्यांचा.
नाही, भ्रष्टाचार हे बघा, गव्हर्नमेंटच्या, महाराष्ट्र गव्हर्नमेंट असेल किंवा केंद्र शासन असेल, या शासनाच्या वेगवेगळ्या एजन्सीज आहेत. भ्रष्टाचाराच्या अनुषंगानं चौकशी करण्याच्या EOW असेल, अँटी करप्शन असेल किंवा CBI असेल, या लोकांनी असं आंदोलन करण्यापेक्षा किंवा असं नोटांचा हार वगैरे घालण्यापेक्षा त्या त्या रितसर त्या त्या एजन्सीकडं लोकशाही मार्गानं तक्रार कराव्या, त्या त्या एजन्सी तशा चौकशा करतील आणि तसं काय आढळलं तर शिक्षा होईल जो काय दोषी कोण असेल त्याला. परंतु मी अजून छातीठोकपणे सांगतो की ही जी प्रक्रिया केलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या महाराष्ट्राचं, सगळ्या देशाचं दैवत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चांगला बसावा यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि तो चांगला पुतळा बसवू. आणि परत एकदा सांगतो, यामध्ये कुठल्याही प्रकारचं भ्रष्टाचार झालेला नाही, कुठल्याही प्रकारची अनियमितता झालेली नाही. जे काही आम्ही काम केलेलं आहे, जे काही हे केलेलं आहे, ते शासनानं दिलेल्या चौकटीमध्ये, शासनाच्या वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून जे काही निर्देश आहेत त्या माध्यमातून ॲक्टमध्ये जे ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीमध्ये बसूनच आम्ही निविदा प्रक्रिया केलेली आहे आणि रीतसर आम्ही तशी वर्क ऑर्डर दिलेली आहे.
जो दावा केला जातोय की 30 लाख जास्त असलेला L1 ला न देता L2 ला दिलाय आणि 30 लाख जास्त.
ॲक्च्युली जे हे आरोप करतात त्यांनाच हे टेंडर समजलेलं नाही असं म्हणजे ॲक्च्युली टेंडर आमचं वेगळ्या पद्धतीचं आहे. टेंडरला आम्ही ज्या ठिकाणी महाराजांचा पुतळा उभा करणार आहोत त्या ठिकाणची त्या लोकांनी पाहणी करायची होती आणि त्या टोपोग्राफीला तिथल्या त्या परिसराला सुटेबल पुतळा कुठला राहील त्या पुतळ्याचं प्रेझेंटेशन द्यायचं होतं. आणि ती जी आम्ही एक समिती नेमलेली आहे ती समिती जो पुतळ्याची डिझाईन किंवा ज्या पुतळ्याचं प्रेझेंटेशन आवडेल, ज्या पुतळ्याची डिझाईन आवडेल तो पुतळा आम्ही फायनल करणार आहोत आणि असं जो ज्या आणि त्या लोकांना आम्ही ते टेंडर देणार आहोत. त्यामध्ये L1 L2चा असा विशेष येत आहे.
तर ही टेंडर प्रक्रिया सुरू असताना शिल्पकारांनी असा सुद्धा आरोप केलाय, यावेळी काही भाजपाचे नेते या ठिकाणी वरिष्ठ मंडळी होती, तर किती तथ्य आहे यामध्ये?
ज्यामध्ये भाजपाचे असे कोणी वरिष्ठ मंडळी त्या ठिकाणी प्रेझेंट नव्हती. जे जे कोण आम्ही प्रेझेंटेशनला जे जे लोक बोलवलेले ते लोक होते, त्या लोकांचे प्रतिनिधी होते. यामध्ये राजकीय हस्तक्षेप किंवा असं कुठल्याही स्वरूपाचं काहीही तथ्य नाही त्यामध्ये. ठीक आहे, thank you.
Sir, गोव्या नगरपालिकेच्या समोर देखील आंदोलन केले जाते, उपोषण, त्या संदर्भात आपल्याला काय?
Thank you, thank you. मी माहिती घेऊन सांगतो नेमकं काय उपोषण आहे.
Akash Sahane, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.